मुरगुड शहरातील प्रारूप मतदार यादीत गंभीर चुका आढळल्यानं नागरिकांच्या मध्ये प्रचंड नाराजी व्यक्त होत आहे. माजी उपनगराध्यक्ष दगडू शेणवी व अनिल अर्जुने यांनी कामचुकार BLOंसह मुख्य अधिकाऱ्यांना जबाबदार धरत तात्काळ दुरुस्तीची मागणी केली आहे. मुरगुड नगर परिषदेच्या सर्व प्रभागांची प्रारूप मतदार यादी प्रसिद्ध झाल्यानंतर अनेक त्रुटी समोर आल्या आहेत. काही नागरिकांची नावं यादीमधून गायब तर काहींची नावं दुबार असल्याचं दिसून आलंय. प्रभाग क्रमांक 9 मध्ये 3 मतदारांवर हरकती घेण्यात आल्या होत्या. मात्र मुख्य अधिकाऱ्यांनी केवळ BLOंना भेटा असं सांगत जबाबदारी टाळली. तहसीलदार कार्यालयात झालेल्या चर्चेत निवडणूक निर्णय अधिकाऱ्यांनी एका व्यक्तीची 2 ठिकाणी मतदार नोंद असल्यास तो गंभीर गुन्हा असल्याचं स्पष्ट केलं. यामध्ये काही मतदारांची नावं कर्नाटकातील यमगर्णी गावात देखील नोंद असल्याचं निदर्शनास आलं. तरीसुद्धा मुरगुड नगरपालिकेच्या CEOनी कोणताही बदल करता येत नाही असं सांगत हात झटकले. या निष्काळजीपणामुळे नागरिकांना त्रास सहन करावा लागत असल्याची खंत माजी उपनगराध्यक्ष दगडू शेणवी आणि अनिल अर्जुने यांनी व्यक्त केली. त्यांनी नगरपालिकेच्या निवडणुकीपूर्वी सदोष मतदार यादी तात्काळ दुरुस्त करून नवी यादी प्रसिद्ध करण्याची मागणी केली आहे. यावेळी माजी नगरसेवक अनंत फर्नांडिस, संग्राम साळोखे, नाना डवरी आणि तानाजी साळोखे आदी उपस्थित होते. TV next मराठीसाठी मुरगुडहून सर्जेराव भाट.
मुरगुड नगर परिषद होऊ घातलेल्या निवडणुकीसंदर्भात आज हरकत घेण्याबाबत आज शेवट दिवस होता. आमची हरकत अशी होती की प्रभाग क्रमांक 9 मध्ये दुबार नोंदणी म्हणजे दोन्हीकडे मतदान, एक मुरगुडमध्ये मतदान आणि एक निपाणी कर्नाटकाचं मतदान, या दोन्ही पण यादी आपण आणलेल्या आहेत. दोन्ही यादीमध्ये मतदान आहे, त्यांचं नाव नोंद आहे, एक कर्नाटकमध्ये आणि एक मुरगुडमध्ये. आणि दुबार नोंदणीसाठी आम्ही रितसर शिवसाहेबांना भेटलो की हे मतदान रद्द व्हावं आणि एकीकडे कुठेतरी लागावं. परंतु शिवसाहेबांचं असं मत आहे की मी यावरती काही करू शकत नाही, की माझं असं मत आहे शासनाने जर अशी भूमिका घेतली तर एक प्रकारचे मतदाराला दोन्हीकडे मतदान करण्यासाठी सहमती आहे की काय, असं हे मला ह्या निमित्तानं वाटतंय. मला असं वाटतं की शासनाने याच्यावरती कठोर भूमिका घेतली पाहिजे, कारण दोन्हीकडे मतदान आपल्या मुरगुडला कर्नाटक जवळ आहे, म्हणजे निपाणी जवळ आहे, त्याच्यामुळे अशा बऱ्याच ठिकाणी मुरगुडमध्ये प्रभाग 10 प्रभाग आहेत, प्रत्येक प्रभागमध्ये निपाणीच्या भागातले बरेच लोकांची नावं आपल्या इथं आहेत. तुम्ही याचा सर्वे करून जे दुबार नावं आहेत त्या कुठल्याही परिस्थितीत तात्काळ याची रद्द झाली पाहिजेत, नाहीतर याचा फार मोठा गैरवापर भविष्यकाळामध्ये होणार. आणि ह्या अशा आडमुठ्या धोरणामुळं शासनानं याच्यावरती कारवाई केली पाहिजे, किंवा हे जे या मतदार यादी आहे किंवा मतदार कार्ड आहे त्या मतदार कार्डला दुबार नोंदी असतील तर लिंक मतदार ओळखपत्र लिंक केलं पाहिजे, आधार कार्ड लिंक केलं पाहिजे, तर मतदान हे पारदर्शक होईल. त्यामुळं आम्ही पुन्हा एकदा शिवसाहेबांच्याकडे विनंती केली, शिवसाहेबांनी हात वर केलेले आहेत, बिहोलून हात वर केलेले आहेत. त्याची निवडणूक आयोगाने दखल घ्यावी आणि दुबार नोंदणी जी आहे ते रद्द व्हावं, एवढीच आमची विनंती आहे.